फक्त आणि फक्त 12 लाखामध्ये टायटल आणि तो बोर्ड दाखवलेला आहे. मंडळी, घर तुमच्यासाठी आणलेलं आहे.
अहो, खाली हॉल आहे, वरती किचन आहे, त्याच्यावरती बेडरूम आहे आणि त्याच्यावरती टेरेस आहे. कुठे आहे?
तर ही माहिती कशी काय भेटणार शाहिद भाऊ?
अहो व्हिडिओ बघत चला, तुम्हाला कळणारच आहे की हे कुठे आहे.
मंडळी, काय होतं माहिती आहे का, लोक व्हिडिओ बघत नाही आणि एवढा मोठी शूटिंग करून सुद्धा आम्हाला काहीच त्याच्यामध्ये लोकांना अर्थ कळत नाही. तर कृपया करून व्हिडिओ बघत चला. शाहिद भाऊनी जे बोललं ना त्याच घराची पण माहिती इथं भेटणार आहे आणि वेगळ्या घराची सुद्धा माहिती इथं भेटणार आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय पुणे.
मंडळी, मी कासिम शेख आज तुमच्यासाठी 12 लाखामध्ये घर आणलेलं आहे आणि त्या घराची संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. पण शाहिद भाऊ, कालचा पण व्हिडिओ खूप व्हायरल झाला, पण त्याच्यामध्ये एक टायमिंग दिसतो आपल्याला. तो टायमिंग मंडळी खूप कमी होता. लोक संपूर्ण व्हिडिओ बघत नाही, टायटल बघतात, बोर्ड बघतात. पण जे शाहिद भाऊ किती कष्ट होतो, उन्हामध्ये जातो आपण, ते घर दाखवत बसतो, दाखवतो का नाही उन्हामध्ये किती ऊन आहे, आणि भरपूर म्हणजे समोरच्या मालकाला पण तयार करायला लागतं की प्लीज त्या घराची शूटिंगसाठी परवानगी द्या आम्हाला. किंवा जे घरामध्ये जे लोक राहतात रेंटवर, त्या बिचाऱ्या लोकांना पण कष्ट होतं आपल्यामुळं. पण मंडळी, तुम्ही काय व्हिडिओ बघत नाही, माहिती घेत नाही, तर साहेब भाऊ काय करायला पाहिजे लोकांनी आपल्यासाठी?
आता हे आपल्यासाठी नाही तर लोकांनी स्वतःसाठी करण्याची गरज आहे.
बिलकुल.
कारण की आता व्हिडिओ तर आपण दाखवतो, व्हिडिओ काढतो, संपूर्ण माहिती देतो, ती घेणं बघणं हे सगळं काम हे जे आहे तुमचं आहे. आमचं काम फक्त तुम्हाला दाखवणं आहे. त्यामुळे तुम्हाला कुठलं आवडतं त्याच्यावर सर्व गोष्टी निर्भर आहेत की तुम्हाला 12 लाखवाला आवडतं, 18 लाखवाला आवडतं का 90 लाख रुपयापर्यंत सुद्धा तुम्हाला आवडतं. त्या हिशोबाने तुम्ही बघू शकता आमचे व्हिडिओज, आमच्या माहिती जी असते, प्रत्येक गोष्टीची माहिती, प्रत्येक प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुम्हाला हे व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. पण त्यामध्ये भरपूर प्रकारचे प्रॉपर्टीज असतात, जे पॉवर ऑफ अटर्नीचे असतात, काही वस्तीमधले असतात, मार्केटमधले असतात, काही 100 100 150 150 स्क्वेअर फूटवर 3-3 मधली बनवलेली पण घरं असतात, काही फ्लॅट्स असतात. तर प्रत्येक प्रकारचे प्रॉपर्टीज आपल्या ह्या चॅनलवरती आपण तुमच्यासाठी दाखवत असतो, आणत असतो आणि भरपूर लोक खरेदी करत असतात. पण ज्यांनी खरेदी केलं ते कंडिशन्स असतात, त्यासाठी कुठले पेपर्स होतात, कुठले पेपर्स होत नाही, काहींना लोन होतं, कोणीवर लोन होत नाही. अशा प्रत्येक प्रॉपर्टीची माहिती घेऊन तुम्हाला ती खरेदी करावी लागते. त्यासाठी कमीत जास्तीत जास्त वेळ तुम्हाला द्यावा लागतो, सर्च रिपोर्ट काढावा लागतो, सातबारा बघावा लागतो, वकिलांना सर्व पेपर दाखवावे लागतात की बाबा ह्याचा उद्या सातबारा होईल का नाही होणार, ह्याच्यामध्ये काही लिटिगेशन आहे का, या सर्व गोष्टीची माहिती घेऊनच आपण ती प्रॉपर्टी खरेदी करू शकतो.
बिलकुल.
अशी बघितली आणि खरेदी केली असं कधीच होत नाही. पहिलं प्रॉपर्टी बघावी लागते, त्याचे कागदपत्र बघावे लागतात, त्याच्यानंतर त्याचे डॉक्युमेंट तुमचे काय बनणार आहेत ते पण खूप महत्वाचे असतात. त्यामुळं कुठलीही प्रॉपर्टी घेताना डॉक्युमेंटेशन काय होणार आहे हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल. आणि मंडळी, नंबर भेटला तर खूप इझी आहे, 2 मिनिटांमध्ये तुम्ही विचारून मोकळे होतात. पण त्या माणसाला वेळ तर पाहिजे का नाही? आता सकाळपासून शाहिद भाऊ गेले होते आणि त्यांना कितीतरी कॉल आले असेल.
आपण तुमच्यासाठीच गेलो होतो आणि तुमच्यासाठीच एक वाघोलीमध्ये प्रॉपर्टी आणलेली आहे.
बिलकुल बिलकुल आणलेले त्यांनी वाघोलीमध्ये. पण मला हे बोलायचंय की किती म्हणजे बघा, एक प्रॉपर्टीची माहिती द्यायला खूप कष्ट लागतात आणि आम्हाला ते कष्ट मंजूर आहे, पण त्याची काही चीज व्हायला पाहिजे, तुम्ही व्हिडिओ बघायला पाहिजे. बघा, त्यांना कंटिन्यू कॉल चालू आहे आणि त्या कालचा पण जो घर टाकला होता, वाटलं तर तुम्ही जाऊन बघू शकता तो व्हिडिओ, त्याच्यामध्ये संपूर्ण डिटेल दिली होती. पण काय माहिती का, लोक जे आहे ना तो व्हिडिओ नाही बघितला, त्याचं मला खूप हे वाटतं मला.
वापस पे.
तर प्लीज एक रिक्वेस्ट करणार आहे की कुठला पण आमचा व्हिडिओ येऊ द्या, तो बघत चला.
हा हा.
आणि ह्या 12 लाखाच्या घराबद्दल बोलतोच मी, पण शाहिद भाऊनी वाघोलीहून काय आणलेले ते तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
वाघोलीमध्ये तुमच्यासाठी 1000 स्क्वेअर फूटमध्ये बनवलेलं 2 2 BHK आणि 2 हॉल किचनचं एक इंडिपेंडन्स हाऊस घेऊन आलेलो आहे. मी मालकांशी भेटलो, मालकांसर बरोबर बोललो, पेपर्स बघितले, सर्व डॉक्युमेंट चेक केले आणि त्यांची ऑफर सुद्धा घेऊन आलेलो आहे. आता पूर्ण ते 1000 स्क्वेअर फूटवर कमीत कमी खाली 500-600 स्क्वेअर फूटचा हॉल किचन बनवलेला आहे, पार्किंग सोडलेली आहे, त्याच्यावरती 2 BHKचा फ्लॅट बनवलेला आहे आणि त्याच्यावरती एक 2 BHKचा फ्लॅट आहे आणि त्याच्यावरती एक 400 स्क्वेअर फूटचं हॉल किचन बनवलेलं आहे आणि बाकीची मोकळी टेरेस आहे आणि तेही एकदम वाजवी किमतीमध्ये आणलेलं आहे. आता त्याची किंमत जी आहे 90 लाख रुपये त्यांनी कोट केलेली आहे. कारण की ते 2 BHKची जी किंमत आहे आपण जरी पकडली 30 लाख रुपये, तर 2 2 BHKचे 60 लाख रुपये आणि हॉल किचनचे 15-15 तर 30 लाख, म्हणजे ते 90 लाख रुपये अशी त्यांनी कोट केलेली आहे. आणि जर कोणी इंटरेस्टेड असतील तर अगदी वाघोलीमध्ये हायवे पासून फक्त 500 मीटरच्या अंतरावर गणेश नगर या परिसरामध्ये ही बिल्डिंग तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्याची माहिती आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की देणार आहे. त्याचे व्हिडिओ, त्याचे फोटो सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे.
आपण व्हिडिओज बनवणार आहे. कसं लोकांचा जोपर्यंत सपोर्ट भेटत नाही, मला माहिती तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेले आहे आणि तुम्ही बघत असतात व्हिडिओ, पण किती मिनिटं बघतात तेवढं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की किती मिनिटं आमचे व्हिडिओ बघतात. आम्ही काय बोर करायला, काय टाइमपास करायला येत नाही तुमच्यासाठी, तर नाही ना, आमच्यासाठी येत नाही आम्ही. आणि हा एंटरटेनमेंटचा चॅनल नाही, हे रिअल इस्टेटचीच माहिती देणारा चॅनल आहे. आणि तुम्ही बघू शकता, डेली वेगवेगळ्या घरांची, वेगवेगळ्या प्रॉपर्टीची माहिती इथंच आम्ही आणत असतो. आणि आज एवढे कॉल आम्हाला येऊ राहिलेले त्या 10-10 गुंठ्याच्या जागेबद्दल. केडगाव चौफुला 11 लाख आहे, 14.5 लाखाचा सुद्धा 10 गुंठ्याचा प्लॉट आहे कॅशमध्ये. मग त्यानंतर 21 लाखामध्ये सुद्धा कॅशमध्ये शेतीची जमीन, डायरेक्टली शेतीवाली जमीन आणि 60 लाख रुपये एकरीनी सुद्धा केडगाव चौफुलेला जमीन आहे.
सोलापूर रोड.
पुणे सोलापूर रोड, केडगाव चौफुला. बरेचसे कॉल येतात आम्हाला आणि लोक बघतात, असं नाही की नाही बघतात. शाहिद भाऊ व्हिडिओ बघतात शेवटपर्यंत, एक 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 गोष्टी आपण सांगत असतो. आणि मंडळी, हे जे 12 लाखाचे घर जे आहे हे पुणे एअरपोर्ट रोड, नागपूर चाळमध्ये आहे. फक्त 12 लाखाला विकायचे. त्याच्यामध्ये एक रुपया इथं नाही, एक रुपया तिथं नाही, 2% तुम्हाला कमिशन द्यायला लागणार आहे. तुम्हाला 2% तुम्ही कमिशन दिलं तर तुमचं काम होणार आहे, कारण की फ्रीमध्ये कोण कोणासाठी काय आणत नाही, बरोबर ना?
100%, कारण की फ्रीमध्ये जे भेटतं त्यामध्ये लॉस असतो, काही ना काही नुकसान असतं, त्यामुळं ते फ्री भेटत असतं.
मायनस असतो.
पण इथं काही गोष्टी आहेत, ती प्रॉपर्टीची जी गोष्ट आहे ती फ्री भेटण्यासारखी नाहीये, कारण की तो जमाना आता गेलेला आहे की लोक जागेच्या बदले जागा देत होते आणि राहण्यासाठी सांगत होते की बाबा माझी जागा आहे, फुकट राहा, काही द्यायची गरज नाही, घर बांधून राहा. ते जमाना संपलेला आहे. आता आपल्याला एका एका स्क्वेअर फूटचे सुद्धा पैसे आपल्याला मोजावे लागतात. आणि हे 12 लाखाचं जे घर आहे ते एकदम नागपूर चाळीमध्ये वस्तीमध्ये आहे आणि 280 स्क्वेअर फूटचं.
नाही, हे जे 12 लाखाचं आहे हे मला असं वाटतं की 140 किंवा 150 स्क्वेअर फीटची जमीन आहे.
जमीन म्हणजे खाली जो बेस आहे तो 150, 100,
हा, तो आहे. 150 धरून चला चला.
150 स्क्वेअर फूटचं म्हणजे 150 खाली आहे, त्याच्यावरती 150 आहे, त्याच्यावरती 150 आहे आणि वरती टेरेस आहे.
हा हा,
असं हे 12 लाखाचं घर आहे.
बिलकुल. आता तुम्हाला वाटत असेल हे काय दाखवतात, हे काय, तर 12 लाखात दिले तर असंच भेटणार आहे, झोपडपट्टीमध्येच भेटणार, चिटकून चिटकून.
झोपडपट्टीमध्येच भेटणार. हा 90 लाखाचं द्या घ्या, एकदम प्लॉटिंग मध्ये सेपरेट बांधकाम, 2-2 स्क्वेअर फूट सोडलेली जागा आणि स्वतःच बनवलेलं घर, मग तेवढं 90 लाख रुपये आपल्याला द्यावे लागतात.
बिलकुल. अरे, हिंदीमध्ये कहावत आहे की पैसा फेक और तमाशा देखले, तशी गोष्ट झालेली आहे सिटीमध्ये. आपण जे विचार करतो जे बघतो आपण स्वस्त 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 मध्ये काय भेटत नाही, पण धोका भेटतो.
धोका भेटतो.
पण ज्या माणसाला गरज आहे तो गरजाळू व्यक्ती मला असं वाटतं की येणार आहे, तो तो घर घेणार आहे.
कारण की 100% पुणे एअरपोर्ट जे आहे ते फक्त 4 किलोमीटरवर आहे. रेल्वे स्टेशन जे आहे 6 किलोमीटरवर आहे आणि विमाननगर ते आहे ते 5 किलोमीटरवर आहे. परत विश्रांतवाडी 4 किलोमीटर 3 किलोमीटरवर आहे. तर सर्व सिटीचा परिसर हा एकदम जवळ आहे या एरियापासून. आणि हे तुम्ही घेतलेलं 12 लाख मध्ये 100% तुमचं एक चीज होणार आहे, भाडं वाचणार आहे आणि तेवढेच पैसे जेवढे भाड्यामध्ये जाणार आहे त्यामध्ये हे तुमचं एक इन्व्हेस्ट सुद्धा होणार आहे.
चीज होणार आहे.
आणि उद्या तुम्ही भाड्याने पण देऊ शकता, कारण की त्याचं भाडंच 12-13 हजार रुपये भाडं महिन्याला तुम्हाला चालू होणार आहे.
बिलकुल बिलकुल
तर तुम्ही दोन्ही पद्धतीने खरेदी करू शकता.
बिलकुल. चला मंडळी, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views चॅनलवरती. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता आणि तुम्हाला कुठं घर पाहिजे, कुठं जागा पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाईप करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.